ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळं प्रवरा नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. तर यामुळं प्रवरा नदीला मोठा पूर आलाय. पाण्यासोबत मोठ्या प्रमाणावर साप देखील पाहायला मिळत आहेत. तर पुरामुळे नदी नाल्यांच्या कडेला असलेल्या बिळांमध्ये पाणी गेल्यानं बिळातील साप बाहेर पडत आहेत. आज नदीच्या पाण्यामध्ये गंगामाई घाटावर एक 5 ते 6 फूट लांबीचा नाग घाटाच्या पायऱ्यांजवळ आला होता. त्यासोबत नागांची अनेक पिलं देखील पाण्यावर पाहायला मिळाली. सर्पमित्र विशाल राहतेकर यांनी या नागाला पाण्याच्या बाहेर काढून त्याची सुटका केली. त्याचबरोबर अनेक पिल्लांनाही वाचवलंय. पावसाळ्याच्या दिवसामध्ये बिळात पाणी गेल्यामुळं साप बाहेर पडतायत. यामुळं नदीकडेला फिरायला जाणाऱ्या नागरिकांनी काळजी घ्यावी असंही आवाहन सर्पमित्रांनी केलंय. नाग, घोणस यांसारखे अतिविषारी साप या दिवसात बाहेर पडतात. त्यामुळं नागरिकांनी यापासून दक्ष राहावं असंही आवाहन केलं गेलंय. तर नदीला आलेला पूर पाहण्यासाठी बघ्यांनी मोठी गर्दी केली.
आज तारीख 4 ऑगस्ट नदीपात्राला, प्रवरा नदीला खूप मोठ्या प्रमाणात पूर आला कारणाने नदीपात्रात साप, नाग सर्व काही आढळून येते. आत्ताच आम्ही एक भरपूर मोठा नाग पकडलेला आहे. तरी सर्व लोकांनी नदीवर येऊ नये.
भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळं तब्बल 28,000 क्युसेसनं प्रवरा नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू आहे. तर निळवंडे धरण देखील भरण्याच्या मार्गावर असल्यामुळं निळवंडेतून देखील मोठ्या प्रमाणावर प्रवरेत विसर्ग सोडला गेलाय आणि यामुळं प्रवरेला पूर आलाय. प्रवरा नदीवरील अनेक छोटे पूल पाण्याखाली गेलेत. तर संगमनेर खुर्द आणि संगमनेर शहराला जोडणारा लहान पूल देखील पाण्याखाली गेलाय. आणखी काही दिवस पावसाचा जोर जर वाढताच राहिला तर नदीला मोठ्या प्रमाणावर पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळं नदीकाठच्या नागरिकांनी आणि रहिवाशांनी सतर्कता बाळगावी असंही आवाहन केलं गेलंय. आज नदीला आलेला पूर पाहण्यासाठी नागरिकांनी नदीकाठी मोठी गर्दी केली. अनेक ठिकाणचे पूल हे प्रवासासाठी बंद केले गेले. त्यामुळं वाहनधारकांनी देखील याची नोंद घ्यावी आणि पुलावरून जर पाणी वाहत असेल तर त्यातून वाहनं घेऊन जाऊ नये, कारण ते धोक्याचं असू शकतं. सुखदेव गाडेकरसह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner.
Hello.
नाही, वरच होता तो. खेकडा होता, खेकडा पडला खाली. खेकडा नाही खाणार तो.
हम्म. आला बरं का, आला.
पाणी सुद्धा दिसत नाही तर साईडला असं तरी.
आता जम्प मारीन बरं का.
मडक्यात भरून घेऊन जाते.
आता चालला.
पाणी वाढलं बरं का.
आता आता पकडेन बरं का. आता पकडेन.
मिशाय झाला मिशाय.
उंदीर जर कधी पळाला तर नाही, इतका फणा नाही मारू शकत.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.